नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. सकाळचे माझे सर्व काम आता झालेले आहे आणि आता चहा घ्यायचा आहे म्हणून मी ठेवलेला आहे चहा. आणि एवढा चहा मी आता घेऊन गार्डनमध्येच जाणार आहे आणि गार्डनच्या कामाला पण लागणार आहे. तर सकाळी सकाळीच मी गार्डनचं काम आता लवकर करून घेणार आहे. गार्डनचं काम करून घ्यायला आता मी वेळ बदलणार आहे संध्याकाळी, कारण ना संध्याकाळी खूपच पाऊस पडतो आणि त्यामुळे गार्डनचं काम तसंच राहून चाललेलं आहे. इतकं पेंडिंग काम पडलेलं आहे ना, तुम्हाला मी काय सांगू. गार्डनचं काहीच उरकलं नाही, भाजीपाला लावायचं तसंच राहून गेलेलं आहे. तर चला, चहा झालेला आहे आणि त्या गार्डनमध्ये जाऊन चहा घ्यायचा आणि मग नंतर कामाला लागायचं. बघा मोसम कसा आहे, एकदम छान मोसम आहे, पण वरून अजूनही पावसाचे थेंब पडत आहेत. तर इथं बसायलाही कुठं जागा नाही, म्हणजे सगळीकडे ओलं ओलं झालेलं आहे, कुठं बसताही येत नाही. नाहीतर निवांत बसून मी चहा घेतले असते. तर चला, मी थांबून थांबूनच चहा घेते आणि मग लागते गार्डनच्या कामाला. आणि गार्डनचंसुद्धा काम काही जास्त असं करू शकत नाही, इतकं ओलं झालेलं आहे, चिखल झालेला आहे सगळीकडे. होता होईल तेवढं पालापाचोळा काढण्याचंच होईल. आणि जर पाऊस थांबला, म्हणजे थेंब पडायचे थांबले, तर मग मी पुढचे काम आणखीन काहीतरी हाती घेईन. कारण खाली जागा पडलेली आहे ना, त्या खाली जागेमध्ये मला बी टाकायचं आहे. किती दिवस झाले पण शक्यच होत नाही, ते बी टाकायचं काम होतच नाही. तर पाहू आता, आज होतंय तर करते, नाहीतर मग पुढच्या वेळेस तर जरूर करणार आहे. थोडंसं तरी म्हणजे पाऊस कमी झाला पाहिजे ना. आता वाटलं सकाळी पाऊस येणार नाही, पण आता सकाळी पाऊस यायला लागलं, कधी संध्याकाळी यायला लागला, कधी दुपारपासूनच सुरू व्हायला लागलं. म्हणजे पावसाचं काहीच नेमच नाही, म्हणजे वेगळंच पाऊस पाऊस यावेळेसचं दिसत आहे. म्हणजे मेमध्येच इतकं भयंकर ह्यावेळेस किती गरमी व्हायची, आता बघा किती थंड पडलेला आहे मोसम. आता फौजी साहेब काय आले नाही चहाला, मीच घेऊन बसले. आणि हे पहा फूल किती छान लागलेलं आहे, मस्त अशा कळ्या लागलेल्या आहेत आणि खूप छान गार्डन ओली ओली असल्यामुळे, थेंब थेंब पडल्यामुळे सुंदर अगदी दिसत आहे. हे कारल्याचे सुद्धा फुलं बघा गार्डनला शोभा आणत आहेत. कारले, छोटे छोटे कारले लागत आहेत आणि गळून पण पडत आहेत तेवढेच, काय करावं कळत नाही. सिमेंटाचं प्रमाण जास्त झालेलं आहे ना. हे पहा लिलीचे, पांढरी लिली आहे आणि येल्लो पण लिली आहे. पहा मिरच्या पण लागलेल्या आहेत, मस्त अशा मिरच्या. तर खूप छान दिसतात हा, तोडायलाही मन करत नाही, वाटतं राहू द्यावं ह्याला झाडालाच, असंच पाहता क्षणी एकदम आनंद होतो ना म्हणून. हे पहा फुलं किती मस्त लागलेले आहेत आणि सगळीकडे कसं हिरवं हिरवंगार दिसत आहे. अगदी खुलून आलेले आहे गार्डन. फक्त आता कमी आहे, आणखीन थोडी इथं मेहनत करण्याची गरज आहे, हेच कमी आहे. म्हणजे जास्त अजून मेहनत केली तर आणखीन सुंदर गार्डन होणार आहे.
आणि हे पहा इथे किती खाली जागा आहे ना, इथं मला लावायचं आहे काहीतरी काही. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तेच सांगितले होते की इथं लावायचं आहे, पण आता काय लावता, वरून थेंब पडत आहेत आणि सगळं ओलं ओलं होत आहे. आज पण शक्य नाही लावणं. फक्त आता पाहते काहीतरी तेवढंच थोडं बहुत काम होतंय का, मग लागते मी दुसऱ्या कामाला. आता काय करणार मग, पाऊस पडत आहे तर मग काय लावताही येत नाही आणि अंग ओलं करून लावण्यामध्ये काही अर्थ पण नाही. तर चला मग मी पालापाचोळाच आता काढून घेते, होता होईल तेवढं, ते तरी स्वच्छ करणंही महत्त्वाचं आहे ना. हे पहा किती छान वाटत आहे ना, वारं सुटलेलं आहे मस्त आणि वरून थेंब थेंब पडत आहेत. आणखीन मी थोडा वेळ काम केले ना पूर्ण भिजूनच जाणार आहे, इतके ओले थेंब पडत आहेत. तर मी थोडंच काम करून घेते, नाहीतर मग परत सर्दी वगैरे आजारी व्हायची वेळ होईल. नको नको, जेवढं होईल तेवढंच मी करते. ज्यावेळेस पाऊस थांबला त्यावेळेस मी नक्कीच ह्याच्यामध्ये बी लावणार आहे. आणि अति पावसानं अतिवृष्टीनं सुद्धा सर्व पीक लावलेलं आपलं जातं ना शेतात, तसंच गार्डनमध्ये पण होतं. आणि खूप आता बघा गार्डनमध्ये किंवा आपल्या घरच्या आजूबाजूला किंवा शेतात झाडं लावण्याची खूपच आवश्यकता आहे असं कितीतरी सांगत आहेत ना यूट्यूबमध्ये वगैरे. जर आपण झाडं नाही लावलं तर आपल्याला पुढे चालून खूप खूप समस्या उद्भवणार आहेत असं सांगितलं जातं. तर झाडं लावा, प्रत्येकाने झाडं लावा आणि होता होईल तेवढं, शक्य होईल तेवढं होता आपल्याला जेवढं प्रयत्न करा की कमीत कमी आपल्याला या जास्तीत जास्त किती झाडं आपण लावू शकतो तेवढं लावण्याचा प्रयत्न करा. तर मग आपलं तेव्हाच भविष्य चांगलं होणार आहे. आणि तुम्ही ऐकलं असेल ना, महाराष्ट्रामध्ये वैष्णवी नावाची मुलगी, तिचा किती छळ केला गेला दाखवलं जात आहे ना आता यूट्यूबमध्ये आलेलं आहे. आणि सत्य घटना परवाच घडलेली आहे. आणि ती आत्महत्या केली सासरच्या मंडळींना त्रासून. तर ते खूपच म्हणजे कितीतरी वस्तू त्यांना देऊन त्यांनी आपल्या मुलीचं लग्न केलेलं होतं आणि त्याला इतकं छळ म्हणजे सासरवाडीकडून नवरा नणंद असते ना आणि सासू सासरे सर्वांनीच दहेजचे आणखीन त्यांना हुंडा द्या हुंडा द्या आणखीन काही काही ते डिमांड केल्यामुळे आतून जे छळ निर्माण झाला ना तिला, त्या छळाला ती बळी गेली आणि आत्महत्या केली असा उदाहरण झालेलं आहे. खूपच दुःखद घटना घडलेली आहे. आईवडिलांना आता काय मुलगी मिळणार आहे का? सर्व काही मिळेल पण आपली जी मुलगी गमावली त्यांनी ते मिळणार नाही. म्हणून आता मी आलेले आहे पहा इथं. आज झालं गार्डनचं काम तेवढंच, कारण खूप ओलं ओलं होत होतं, थेंब पडत होते. आता मी करून घेते पोहे. आता पोहे ना खूप दिवस झाले मी पोहेच केले नव्हते नाश्त्यासाठी.
आज मी पोहेच करून घेते. टम टमाटर वगैरे टाकलेले आहे, हिरवी मिरची तेलामध्ये, जिरे मोहरी सर्व टाकलेली आहे, शेंगदाणे टाकलेले आहेत. आणि खूप म्हणजे खूप दिवसापासून पोहे खायचं होतं. खूप छान लागतात पोहे पण आपल्याला कधी कधी. आणि डाळवासुद्धा वाटून टाकते मी त्याच्यामध्ये, खूप आणखीन टेस्ट वाढेल त्याची. तर चला मग मी पोहे करून घेते नाश्त्याला. नंतर मग असं म्हणजे असं खूप प्रमाण घडत आहे. तर कधी कधी मुलीच्या संसारातसुद्धा डोकावणं फार आवश्यक असतं आणि अति डोकावणंसुद्धा म्हणजे अति संसारात मुलीच्या आपण जाणं तेही चुकीचं असतं. पण कधी कधी पाहावं लागतं की मुलीचा संसार तर ठीक चाललेला आहे ना, ती ठीक तरी आहे, सासरी आनंदी तरी आहे, हे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. असं नाही की तुला तिथं दिलं तर तुझी अर्थीच तिथून निघणार आहे, तिथंच तुला मरायचं आहे, तिथंच तुझं जीवन आहे, असं कधीही समजायचं नसतं. आईवडिलाचं पूर्ण लक्ष आपल्या मुलीवर असलं पाहिजे. लग्न करून दिल्यानंतर ती कशी आहे, तिच्या न सांगितलं तरी तिच्या हावाभावावरून, तिच्या विचारातून, तिच्या बोलण्यातून ओळखलं पाहिजे की ती सासरी समाधानी आहे, सुखी आहे की तिला काही दुःख आहे आतून, हे ओळखायला आलं पाहिजे. असे वैष्णवी एक नाही हजारो लक वैष्णवी आहेत ज्या आतून त्रास सहन करत आहेत आणि ह्या वैष्णवीने आपली आत्महत्या करूनच सिद्ध करून दिलं की माझ्याबरोबर इतका त्रास होता म्हणून मी असं केलेलं आहे. जर ती राहून फाईट केली तर आणखीन चांगलं झालं असतं. मुलीला आईवडील भेटले असते, आईवडिलाला त्यांची मुलगी मिळाली असती आणि असं सर्व पाहायला मिळालं नसतं. इतका दुःखाचा डोंगर आईवडिलावर कोसळला नसता. आजच्या काळामध्ये ना पैशाची हाव माणसाला इतकी झालेली आहे, कितीही असलं तरी माणसं सुखी नाहीत, समाधानी नाहीत आणि पैसा पैसाच करत आहेत. तर आपली मुलगी अशा ठिकाणी द्या जे पैशाची काहीच अपेक्षा करणार नाहीत, फक्त मुलगी दिलं तरी चालेल अशा म्हणल्या ठिकाणी मुलगी द्या. तर चला मग व्हिडिओ मी इथं संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.